8 पेन्सिलीची किंमत 2 वह्यांच्या किमती एवढी आहे. जर एक डझन वह्यांची किंमत 192 रुपये तर 5 पेन्सिलची किंमत किती? मित्रांनो, 8 पेन्सिली आणि 2 वह्या यांची किंमत काय आहे? सारखी आहे. यांच्या किमतीमध्ये एकरूपता, साधर्म्य आणि सारखेपण आहे. लक्ष द्या, गणितमध्ये एक डझन वह्यांची किंमत 192, एका डझनामध्ये 12 नग असतात. एक डझन वह्याची किंमत 192, हा भाग द्या, 12 1 12, खाली उरले 7, वरचे 2 खाली, 12 सकम 72, 16नं निशेष भाग गेला. ओके, याचा अर्थ काय तर एका वहीची किंमत 16 रुपये. आता या 2 वह्यांची किंमत किती तर 2 गुणिला 16 बराबर 32 रुपये. याचाच अर्थ 8 पेन्सिलची किंमत 32 रुपये आहे. 8 पेन्सिलची किंमत 32 आहे. इथं लिहा पेन्सिल आणि इथं लिहा किंमत. 8 पेन्सिलची किंमत 32 आहे. प्रश्न विचारला 5 पेन्सिलची किंमत किती? याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, 5चा 32 सोबत, 8चा प्रश्नासोबत, 8 चौक 32, 5 आणि 4 यांचा गुणाकार करा. 20 रुपये ही 5 पेन्सिलची किंमत आहे. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.